25 ते 29 डिसेंबर दरम्यान सोलापुरात कृषी प्रदर्शन.
या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur.
श्री सिद्धेश्वर देवस्थान यांच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शन भरवत असून यंदा प्रदर्शनाचे 55वे वर्ष आहे. या निमित्तानं होम मैदान येथे दिनांक 25 डिसेंबर 2025 पासून 29 डिसेंबर 2025 या 5 दिवसाच्या कालावधीत होणाऱ्या कृषी प्रदर्शनात 300 स्टॉलचे नियोजन करण्यात आले आहे. कृषी विभाग, आत्मा, जिल्हा परिषद Solapur, Maharashtra शासन कृषी विभाग यांच्या विशेष सहकार्यानं व स्मार्ट एक्स्पो ग्रुपच्या व्यवस्थापन अंतर्गत भरवण्यात येत आहे. तसेच कृषी संशोधन केंद्र, डाळिंब संशोधन केंद्र, रब्बी ज्वारी संशोधन केंद्र, कृषी विज्ञान केंद्र Solapur व मोहोळ विभाग, रेशीम, खादी, ग्रामोद्योग, पशुसंवर्धन, सामाजिक वनीकरण व राष्ट्रीयकृत बँका, नाबार्ड, कृषी महाविद्यालय, कृषी स्टार्टअप उद्योजक, नवा उद्योजक, कृषी यांत्रिकीकरण, फळ रोपवाटिकाधारक, साखर कारखाने यांच्या सहभागानं आयोजित केले जाणार आहे. तरी कृषी प्रदर्शनात सर्व शेतकरी बांधव, उद्योजक व नागरिकांनी सहभागी होऊन कृषी प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे.
ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या यावर्षी जानेवारी 27 ह्या यात्रेच्या निमित्तानं जे कृषी प्रदर्शन आपण आयोजित करतो आहे, ते आत्ताच माझे सहकारी श्री गुरुराज माळगे, इतर सर्व विश्वस्त मंडळी, सर्व पत्रकार बंधूंनो, ह्या कृषी प्रदर्शन ते जे जाहीर केलं ते 25 ते 30 डिसेंबर या कालावधीत आपण करतो आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे हे 55वं सिद्धेश्वर देवस्थानाचं कृषी प्रदर्शन आहे. सुरुवातीला अतिशय छोट्या प्रमाणामध्ये भरणारे कृषी प्रदर्शन गेल्या काही वर्षामध्ये, 6-7 वर्षामध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे आत्माचे श्री विजयकुमार बरबडे, त्याचप्रमाणे स्मार्ट एक्स्पोचे शेटे यांच्या माध्यमातून एक त्याला वेगळं स्वरूप आणि मोठ्या स्वरूप आपण केलेलं आहे. आणि दरवर्षी त्यामध्ये विविध शेतकऱ्यां आपल्या भागातल्या लोकांना अशा पद्धतीची नवीन टेक्नॉलॉजी पाहण्याची पर्वणी या निमित्तानं या शेतकी प्रदर्शनाच्या माध्यमातून व्हावी असा जो काही आमचा मूळ उद्देश होता त्यालाच धरून यावर्षी अतिशय प्रशस्त अशा पद्धतीनं ॲल्युमिनियम हँगरचं असं जवळजवळ 500 फुटाचं टेंट त्या ठिकाणी उभा केला आहे. अतिशय अत्याधुनिक पद्धतीची सर्व सोयीसुविधा त्या ठिकाणी जे स्टॉल घालणार आहेत त्यांच्यासाठीही सर्व सोयी उपलब्ध केलेल्या आहेत. आणि विशेष करून गेल्या 5-7 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं Solapur, सोलापुरातील इतर सर्व तालुक्यातून, त्याचप्रमाणे कर्नाटकातल्या काही भागातून, उस्मानाबाद, लातूर भागातून मोठ्या प्रमाणात शेतकरी या प्रदर्शनाला भेट देतात. त्यांना या निमित्तानं आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा आवाहन करू इच्छितो की यावर्षीचंही कृषी प्रदर्शन अशाच पद्धतीचं एक अनोखं अशा पद्धतीचं जे नवीन नवीन टेक्नॉलॉजी शेतकी क्षेत्रामध्ये येत आहे, मग ते AIपासूनच्या सगळे टेक्नॉलॉजी या माध्यमातून दाखवण्याचा किंवा त्याचे जे काही ॲप्लिकेशन्स आहेत ते कशा पद्धतीनं आपल्याला आपल्या शेतात वापरून आपली उत्पादकता कशा पद्धतीनं वाढवता येईल यावरती आपण त्या ठिकाणी जोर दिलेला आहे. आताच माळगे यांनी सांगितल्याप्रमाणे दरवर्षीचे तर दालनं आहेतच, परंतु त्याबरोबरच जे पुष्प प्रदर्शनाचे पुष्प म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येकाला एक फुलझाडी, गुलाबाचं जे वेड असतं ते कशा पद्धतीनं आपल्याला पूर्ततेस नेता येईल, तशाच पद्धती घरोघरी आपल्या अंगणामध्ये, आपल्या घरी गॅलरीमध्ये त्या ठिकाणी आपल्याला घराला लागेल अशा पद्धतीचा भाजीपाला आपल्याला कशा पद्धतीनं उभा करता येईल अशा पद्धतीचे सगळे त्या ठिकाणी घरगुती अशा पद्धतीचं पीक उत्पादनही त्या ठिकाणी आपण प्रदर्शित करणारच आहोत. परंतु त्याचबरोबर विविध जातीची जनावरं, त्यांची स्पर्धा, त्याचप्रमाणे सगळे देशी बी बियाणे ह्या अशाच अनेक स्टॉल्स वेगवेगळ्या अशा पद्धतीनं आपण या निमित्तानं भरवतो आहे.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, सर्व प्रकारच्या नामांकित कंपनीचे प्लायवूड होलसेल दरात. Century plywood, Wigwam plywood, Tribeca plywood, Action Tisa, Bailo, HD HRM, MDF आदी नामांकित कंपन्यांचे प्लायवूड तेही 5 वर्षापासून लाईफ टाईम वॉरंटीसह होलसेलमध्ये मिळण्याचे एकमेव ठिकाण लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768.